एकदम पौष्टिक, हेल्दी आणि लहान मुलांनासुद्धा आवडतील असे आपण आज बनवतोय ज्वारीच्या पिठाचे खरपूस खमंग थालीपीठ. एकदम पौष्टिक आहे, हेल्दीसुद्धा भरपूर आहे, करायला अगदी सोपे आहेत, कमी वेळेमध्ये झटपट तयार होतात. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून तुम्ही देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे, कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट खरपूस खमंग हे थालीपीठ तयार होते. बघू शकता किती छान दिसत आहे. त्यासोबत चटणी, मिरची, दही, लोणचं कशाही सोबत खाल्ले तरी ते एकदम छानच लागतात. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. जास्त सामानाची गरज सुद्धा नाही, फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये हे थालीपीठ बनवून तयार होतात. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. तर इथे वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे खूप सारा लसूण घेतलेला आहे सोलून, हिरवी मिरची, मीठ आणि जिरे. यामध्ये लसूण आणि जिरे भरपूर घालायचे, त्यामुळे चव खूपच छान येते. आता याला पाणी न घालता मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ते वाटण अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण पीठ घेऊयात. इथे मी फक्त ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटा डब्बा भरून. तुम्ही वाटीच्या मापाने सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक मोठा चमचा भरून इथे बेसन घेतलेलं आहे. बेसनामुळे थालीपीठ हे खरपूस तयार होतात. त्यानंतर एक वाटी भरून इथे किसलेला दुधी भोपळा घेतलेला आहे. त्याच वाटीने इथे एक वाटी भरून बारीक चिरलेला कांदा घेतला. तीच वाटी भरून इथे कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर अळूची पानं आहेत, हे गावरान अळूची पानं आहेत, तर ही बारीक चिरून सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहेत. त्यामुळे खूपच पौष्टिक थालीपीठ तयार होते. त्यानंतर यामध्ये हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे वाटण खूपच छान लागतं थालीपीठामध्ये. नक्की या पद्धतीने तुम्ही थालीपीठ बनवून बघा. त्यानंतर एक चमचा भरून कडकडीत तेलाचं गरम मोहन घातलेलं आहे, ते सुद्धा यावरती टाकून घ्यायचं, जेणेकरून आपले थालीपीठ खरपूस तयार होतील. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते घट्टसर मळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तेल लागेल किंवा भाज्या वगैरे आपण जे टाकलेलं आहे ते सगळं मिक्स होईल अशा प्रकारे सगळं पीठ आपला कालवून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा इथे मळून घ्यायचा आहे. मुलांनासुद्धा खूप आवडतील असे हे थालीपीठं आहेत. मेन म्हणजे पौष्टिक भरपूर आहेत. मुलं ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी खाण्यास कानकूस करतात, त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे थालीपीठं नक्की बनवून देऊ शकता. दह्यासोबत मुलं आवडीने खातील. तर इथे मी आता पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला 5 ते 6 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळसुद्धा ठेवायचं नाही. तर इथे मी एकदम कडक पिशवी घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु पिशवी घेताना पातळ घेऊ नये, एकदम कडक जी डीमार्टची वगैरे असते बघा ती पिशवी घेतली तरी पण चालेल. एकदम कडक असते, जळण्याची शक्यता कमी असते तव्यावरती टाकल्यावरती. तर आता मी ती कडक, एकदम कडक आणि जाड पिशवी आहे त्यामुळे जळण्याची शक्यता कमी आहे. तव्यावरती ठेवली तरी लवकर जळत नाही, त्यामुळे आपल्याला थालीपीठ थापण्यासाठी सुद्धा सोपं जातं. अशी पिशवी जर असेल तर कॉटनच्या कापडावरती थोडंसं जड जाऊ शकतं, परंतु अशा प्रकारची पिशवी जर घेतली तुम्ही जाड तर लगेचच थालीपीठ पांगल्या जातं, बघू शकता. आता यावरती गोळा ठेवून घेतला. अगोदर तेल टाकून घ्यायचं पिशवीवरती, म्हणजे टाकताना चिटकणार नाही थालीपीठ पिशवीला. त्यानंतर तेल टाकून घेतलं, थोडंसं पाणीसुद्धा शिंपडून घेतलं आणि अशा प्रकारचा गोळा घेतला, थापून घ्यायचा आहे. एकदम पातळ थापायचा आहे, त्यामुळे खरपूससुद्धा होतील आणि छान लागतात चवीला पातळ असल्यावरती. तरी ते मी पूर्ण थापून घेतलं. त्यानंतर यावरती तीळ टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही दोन्ही साईडने तीळ टाकून घेऊ शकता, त्यामुळे तिळीमुळे सुद्धा छान लागतात. त्यानंतर तीळ टाकून घेतले, अशा प्रकारे होल पाडून घ्यायचे, म्हणजे थालीपीठ भाजताना तेल टाकता येतं आणि थालीपीठ छान असे भाजले जातात. तर इथे मी होल पाडून घेतलेले आहेत. तवा ठेवलेला आहे गॅसवरती, गरम झालेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल सगळीकडे पांगून घेतल्यावरती थालीपीठ थापून घेतलेलं आहे ते सुद्धा यावरती टाकून घ्यायचं. तर आता बघू शकता लगेच झटपट हे थालीपीठ निघालेलं आहे, अजिबात चिटकलेलं नाही. तर इथे थालीपीठ टाकून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ जे आहे ते खरपूस भाजून घ्यायचे आहेत. वरच्याही साईडने याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे. त्यानंतर 2-3 मिनिटानंतर मी याला उलटून घेत आहे. तर बघू शकता छान असं भाजलं गेलेलं आहे एका साईडने. तर दोन्ही साईडने आलटून पलटून तेल टाकून इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल लावून छान असं भाजून घ्यायचं आहे. तर एका साईडने छान असं भाजलं गेलं, दुसऱ्याही साईडने मी पलटून घेतलं, त्यालाही तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे खरपूस भाजले जातात. शक्यतो कमी गॅसवरतीच थालीपीठं भाजून घ्यायचे असतात, त्यामुळे छान खरपूस होतात, खुसखुशीत देखील होतात. तर बघू शकता छान आपलं खुसखुशीत खरपूस दिसत आहे. हे ते थालीपीठ आता भाजून तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने थालीपीठ नक्की बनवून बघा. चला तर मग मी सगळे थालीपीठ अशाच प्रकारे भाजून घेणार आहे, बनवून घेणार आहे. तर आता मी दुसरंसुद्धा अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे थापून आणि तेही पलटून घेतलं, छान असे भाजून घेतले सगळे. इथे थालीपीठं सगळे बनवून तयार झालेले आहेत. त्यासोबत तळून घेतलेली मिरची, इथे मी शेंगदाण्याची चटणी घेतली, त्यासोबत लोणचं घेतलेलं आहे. मस्त खरपूस आपला बेत इथे तयार झालेला आहे. रात्रीच्या जेवणासोबत असो की मग सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा टिफिन असो, नक्कीच सोप्या पद्धतीने हे थालीपीठ तुम्ही बनवून बघा. तर मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. तर बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहे, खरपूस दिसत आहे. यासोबत चटणी, लोणचं काही खाऊ शकता, एकदम छानच लागतात. तर इथे मी लोणचं देखील घेतलेलं आहे, तळलेली मिरची घेतली आणि शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. तर मस्त असा खरपूस आपला इथे बेत तयार झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा ज्वारीच्या पिठाचे खमंग खरपूस थालीपीठ नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.